रायगड किल्ल्यावर यायचंय, पण कुठून आणि कसं यायचं हे माहीत नाही, तर ही रील तुमच्यासाठी. नमस्कार, मी रोहित. तुम्ही जर महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून येत असाल तर प्रथम तुम्हाला मुंबई किंवा पुण्याला पोहोचावं लागेल. रायगड किल्ल्यावर यायला एकूण तीन मार्ग लागतात. पहिला मार्ग माणगाव शहरातून ढालघर फाटा, होडगाव, कडापूर, पुढे पुढच्या दिशेने घाट चढून पुनाडेवाडी, पाचाड मार्गी तुम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोहोचू शकता. दुसरा मार्ग, प्रथम तुम्हाला महाड बस स्थानकाजवळ पोहोचावं लागेल. तिथून पुढे तुम्ही रायगडला जाणाऱ्या बसेसनी रायगडचं दर्शन करू शकता. तिसरा मार्ग, महाड बस स्थानकापासून तुम्ही बिरवडीच्या दिशेने जाऊन पुढे वाळणखोऱ्या मार्गे वारंगी गावातून धरणाचा ओढा क्रॉस करून येऊ शकता, परंतु पावसाळी या ठिकाणी जाणं अयोग्य ठरेल, म्हणून हा मार्ग टाळा. चौथा मार्ग, जर तुम्ही पायी येणार असाल तर हा मार्ग पुणे वेल्हे रायलिंग पठार लिंगाणा या मार्गी पाणे दापोली या गावात उतरतो. तिथून पुढे तुम्ही रोडने रायगडला येऊ शकता. तर तुम्ही आतापर्यंत कोणत्या मार्गे आलात हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.